किल्ले धारूर येथील ऐतिहासिक महादुर्ग किल्ल्यावर येत्या 20 जून 2024 रोजी शिवराज्याभिषेक दिन आयोजित करण्यात आला असून जागर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने किल्ले धारूर येथील ऐतिहासिक महादुर्ग शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येणार असून किल्ले धारूर तालुक्यातील शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
जय शिवराय. आता सध्या आपण आहोत महादुर्ग गडावर, म्हणजेच किल्ले धारूर येथे. तर येत्या 20 जून रोजी सकाळी ठीक 8 वाजता जागर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या महादुर्ग म्हणजेच किल्ले धारूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351व्या राज्याभिषेक सोहळ्याचं भव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी धारूर परिसरातील सर्व शिवप्रेमींना आमची नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी 20 जून रोजी सकाळी 8 वाजता धारूर येथे किल्ल्यात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती.